वाहतूक कोंडीची समस्या सोडविण्यासाठी पोलिसांनी मोठा निर्णय घेतला आहे. जिल्ह्यातील अनेक प्रमुख मार्गांवर सकाळी व सायंकाळी ठराविक वेळेत सर्व प्रकारच्या जड आणि अवजड वाहनांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. काही ठिकाणी ही बंदी पूर्ण वेळ असून अत्यावश्यक सेवेतील वाहनांना यामध्ये सवलत देण्यात आली आहे. सकाळी 8 ते 12 आणि सायंकाळी 4 ते 9 या वेळेत बहुतेक मार्गावर ही बंदी राहील, तर काही मार्गांवर सकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत किंवा पूर्णवेळ बंदी लागू आहे. वाहतूक पोलीस उपायुक्त विवेक पाटील यांच्या आदेशानुसार ही अधिसूचना जारी करण्यात आली. चाकण औद्योगिक भाग व लगतच्या भागातील कोणत्या मार्गावर अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे ते पाहूयात. तळवडेमध्ये त्रिवेणी नगर ते तळवडे गावठाण ते IT चौक ते महिंद्रा कंपनी भागात अवजड वाहनांना वर्दळीच्या वेळी बंदी करण्यात आली आहे. mahalunge मध्ये ह्युंडाई सर्कल ते खालुमरे, चाकणमध्ये शिक्रापूर चाकण मार्गे तळेगाव बाजूकडे, चाकण ते शिक्रापूर मार्ग आणि ALANDI परिसरात ALANDI, देहूफाटा ते चाकण चौक, चाकण ते वडगाव चौक, वडगाव ते मरकळ चौक, देहूफाटा, धानोरी ते मरकळ चौक, मरकळगाव ते तुळापूर मार्ग या ठिकाणी देखील सकाळी 8 ते 12 आणि सायंकाळी 4 ते 9 या वेळेत बहुतेक मार्गांवर बंदी असणार आहे.